हे बा ते, हे बा ते.
शाखा का बस चले तो इस 40 गांव में किसी की शादी ना हो, हर मंडप जला देंगा.
अरे
असंच वाटू राहिलं काही दुसऱ्याच्या लग्नात तयारी करून चाललो.
तर मित्रांनो, तर मी आज Sanket khandare, तर मी आज चाललो लग्नात, ते पण एक नाही दोन दोन लग्नात चाललो. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना. ह्या एक मांडो आणि तो एक पा, तो दिसू राहिला, तो एक मांडो. आम्ही चाललो दोन्हीकडे लग्न झोडपाले. तर भेटू तुम्हाला डायरेक्ट लग्नात गेल्यावर. तर माझ्यासोबत आहे लफंडर दोन, एक आहे यवतमाळकर वाला, यवतमाळकर, एक ह्या आहे गडी आणि एक ह्या आहे गण्याडॉन.
हो बोला ना भाऊ.
हा मारलं मारलं. तर चला मित्रांनो, आणि मी चाललो ह्या धन्नोवर चाललो. तर भेटू आता डायरेक्ट गेल्यावर. आणि कसा दिसू राहिलो ते नक्की सांगा. भाऊ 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 कसा दिसू राहिलो भाऊ?
एक नंबर हिरो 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 दिसताय तुम्ही.
हा ठीक आहे, चला. झालं पेट्रोल भरून, आता निघालो आम्ही.
जायचं आहे, चलो.
आता आता डायरेक्ट भेटीन, आता डायरेक्ट आम्ही लग्नात गेल्यावर. आहे ना तेजस भाऊ?
नाही.
हे आहे मित्रांनो आमची गँग. गाण्यापाशी गेलेच
नाच केला पण वाया नाही गेला.
तर पोहोचलो भाई, एका एका लग्नात पोहोचलो आणि आता इथून निघतो डायरेक्ट दुसऱ्या लग्नात. सध्या अंदर काही गेलो नाही कारण दुसऱ्या लग्नात जायचं आहे. तिथून लवकर येतो आणि मग येतो इकडे. तर दाखवतो तुम्हाला मग मी. काल ते ब्लॉगर दोस्ता तिथं लग्नात भेटले ते भाऊ. कुठच्या आहात तुम्ही?
नांदगाव खंडेश्वर.
अच्छा अच्छा, गाडी पाहून घ्या भाऊची. मग नंतर डायरेक्ट आता तिकडे गेल्यानंतर. सर
इस्लामपुरा.
इस्लामपुरा.
बरं ते जाऊ तुम्ही इच्छे वा काय
मैं भी बाहर गाँव का हूँ ना.
अरे यार, तिघ जण तिघ जण तिघ जण गाय, तिघ जणाले माहित नाही.
ते अबे इकडून इकडून येणार आहे भाऊ. मा भाऊ तिकडून जा लागते, रॉंग साईड नाही हो, समोरून रस्ता.
काका जरी बरोबर सांगू राहिले आम्हाला, तिघ जण भेटले, तिघांना सांगितलं नाही बरोबर. ह्या पुलाच्या खाली आम्ही नांदगाव पेठ, नांदगाव पेठच आहे ना?
जाना कहाँ है तुमको?
हमको जाना है शादी में
ये देखो ना, ये देखो, ये इतवारा पुरा नांदगाव पेठ
amravati.
amravati, बस इतना बता.
आगे का तुम बताओ.
इतवारा, इतवारा,
इतवारा पुरा नांदगाव पेठ.
अमर नांदगाव पेठ, वो आगे से जाओ फाटे पर.
वापस जा सकते वापस.
उसके आगे से
अच्छा पुल ना, पुल पुल पुल.
खंबा दिख रहा है ना, वो खंबा.
हाँ हाँ बोला. अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, धन्यवाद धन्यवाद.
तर भाई खूप मोठ्या कठीण, काय म्हणते रे, कठीण, आम्ही खूप स्ट्रगल करून फायनली 10-15 जण लोकांना विचारून नाही फायनल पोहोचलो आम्ही मंडपात.
नाही तर असंच ना पैसे पैसे आहे ना, तूच शोध ना आम्ही. चाबी काढून घे, चल. हा, हे गुलाबाचं फुल आणलाय खास तिला द्यासाठी.
हे गुलाबाचं फुल कोणासाठी?
चाल ना आता, पुरी स्टोरीच तिच्यासाठी आहे ना.
तर चलो गाईज, तू भेटला डबल.
काही विषय नाही ना हो.
चला पाहून ना बाप्पाले गुलाबी शरारा.
त्याच्यात गाडीच्या काढून
बस
काय गाडीच्या गाडी गेले ते आता.
काय ब्लॉगर
बस आता तर करतो ना ब्लॉग तिचा. लहान लेका अंदर आहे हे. हा.
शाखा का बस चले तो इस 40 गांव में किसी की शादी ना हो, हर मंडप जला देंगा.
अरे दिल जले, आतंकवादी की प्रेम कहाणी नहीं होती.
दिल जले कहाणी नाही होती म्हणून तर दाढी केस वाढवले आता.
ओ फोटोग्राफर नमस्ते.
नमस्ते.
हाताला काय झालं?
हाताले लागलं थोडं.
जास्ती काम नाही करताना भाऊ थोडं हसणार रे, हसणं. चांगला दिसू राहिला, दिसू राहायला बे अधिक किती पाहिजे चांगलं.
नाही दिसतो मी, चांगला नाही दिसतो.
अक्षता पोळ्या करणं शिक आता.
चल घेते लोक.
भाव चला. तर असा चालू होता इथे डान्स. आता जेवण वगैरे करतो, पहिले चेहरा धुवून घेतो आणि आता जातो जेवण करासाठी. आता बसलो बाई जेवाले.
संध्याकाळच्या वाजले 6:30, 6:30.
सकाळपासून किती वाजले? 6:30 वाजले. सकाळपासून काहीच नाही जेवलो.
हो.
हे आता लहान भिडले दात खाऊन.
हे आमचे वय आमच्याच मध्ये आहे तुम्ही, आमच्याच मध्ये आहे तुम्ही.
प्रेमदा आरामशीर. काय वाटलं म्हणजे कसा?
म्हणजे कसं जेव्हा तर टेन्शन नाही राहत.
हा जेवाचं टेन्शन नाही. अरे बा तुमचं तरी वाटू राहिलं मला काहीतरी टंकी फुल. माहिती टंकी फुलवाला माणूस नेहमी पुढे नाही चालत मला दादाची. काय आले चोवी आरामशीर. हा हा तर चला काय भेटतो आता जेवण झालं. काय तेजस ठेपा ते ठेपा ते काय बर्फी ते बर्फी हे भाऊचं सामान टाकून दूर आलो आता आणि निघतो आम्ही घरी.
काय झालं? अबे दोन होते नाही तर
मग मग कानाला लागलं काय हे करता करता सरकवता सरकवता. हा चला.
घ्या ना त्याचा व्हिडिओ घ्या ना खंडारीचा.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या. कोणता व्हिडिओ घ्या?
खंडारीला घ्या ना बा पहिले.
काय करायला लागते आम्हाला ऍक्टिंग?
ठीक, ब्लॉगर होईन तो.
ओय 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 इकडे तर बाय.
अच्छा ठीक आहे ना, काय करायला लागते?
एक रील बनव.
असं असं कर, असं असं.
ये बरं
ए रील स्टार आला.
भाई तू ब्लॉगर आहेस, तू बोलशील यार, आम्ही कसं बोलू यार?
मी नाही हो ना भाऊ, तो आहे ना खंडारे, तो आहे ना.
ब्लॉगर भाई, तो नाव काय?
Sanket Khandare.
Sanket Khandare is blogger.
हा भाऊ भाऊ म्हणा मी तुमचा लय मोठा फॅन आहो ना, जेवताना तुमचे व्हिडिओ पाहतो.
भाऊ बिग फॅन ब्रो.
हाँ,
संपलं ना यार. हा, घे.
बंद कर, वापस एक टेक घे, वापस एक टेक घे.
रिटेक रिटेक घे. हा हा
Retake retake.
Retake retake.
Ready, 3, 2, 1, go start.
हा घे.
हाँ, सो हाय गाइस, हम आ चुके इधर.
असा घे, असा ये डायरेक्ट. हा, I am नाही बे, तू यम
कोणतं गाव आहे? आपण हे आलो कठोडा.
हम लोग आए भाई की शादी में, भाई की शादी में
कटोरा नांदगाव पेठ.
नांदगाव पे. भाई के शादी में अभी शादी
मचाने वाले हम लोग.
भाई की शादी, भाई तो तिकडे हात दाखव.
हो गई है, अभी भाई की शादी हो गई है. भाई अभी जा रहे हैं दुल्हन लेके, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे अभी.
लय जोरात मुतायला आले रे, काय बोलू. ले जाएंगे हम, साथ में लेने को आए हैं दुल्हन को.
हाँ, अभी हम जा रहे घर पे, पैकअप हो गया है सब हमारा. अभी हम जा रहे घर पे, सामान भी सब भर ले टेम्पो में, कुछ टेंशन नहीं अभी बस.
हा.
आज खाया खाना हमने, खाना खाया आलू वांगे की भाजी, रस्सा,
हाँ, डाळ भात मसाला,
डाळ भात लोणचं, डाळ भात लोणचं,
शेव होते, शेव भेटले नाही. हा?
वांग्याची भाजी.
डाळ भात लोणचं, कोण नाही कोणचं.
वांग्याची भाजी, त्यात थोडे थोडे वांगे, वांग्याची भाजी त्यात.
ए, थांब थांब, आवाज येऊन राहिले.
राहू दे भाई.
तो हाय गाइस, हम इधर आ चुके हैं. ये हमारे दोस्त है अक्षय खंडारे, फोटोग्राफर
हा हा, संकेत ना भाई, संकेत. ब्लॉग कायचे माहित भाई तू.
संकेत Sanket Khandare, ये ब्लॉगर है बहुत बड़े, हम इनके बहुत बड़े फैन है, दिल से बोलते इनको, नहीं क्या बहुत मानते इनको, मस्त ब्लॉग बनाते.
धन्यवाद धन्यवाद भाऊ.
लाइक सपोर्ट शेयर कीजिए, सब्सक्राइब भी कीजिए.
जय हिंद.
ओके बाय, जय हिंद, जय भारत, महाराष्ट्र.
आलू वांग्याची भाजी.